पैठण शहरातील पाणी टंचाईचा प्रश्न कायम, विभागीय आयुक्ताकडे नवीन जलकुंभ कृती समितीची धडक मागणी. पैठण शहरातील नागरिकांना नव्या पाण्याच्या टाकीतून अद्यापही पाणीपुरवठा सुरू न झाल्याने तीव्र नाराजी व्यक्त होत असून अखेर नवीन जलकुंभ निर्माण पाठपुरावा कृती समितीने विभागीय महसूल आयुक्त जितेंद्र पापळकर यांच्याकडे तातडीची मागणी केली आहे. नगर परिषद कार्यालयासमोर उभारण्यात आलेल्या नव्या पाण्याच्या टाकीचे बांधकाम पूर्ण होऊन वर्षभराहून अधिक काळ उलटला असतानाही नगर परिषदेच्या दुर्लक्षामुळे त्या टाकीतून शहरवासियांना एक थेंबही पाणी मिळत नाही. या निष्क्रिय कारभाराविरोधात कृती समितीने एकवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी तहसील कार्यालयासमोर बेमुदत उपोषण सुरू केले होते. या आंदोलनानंतर नगर परिषदेनं लेखी हमी देत तीस जुलैपासून रंगारहट्टी परिसरातील नव्या टाकीतून पाणीपुरवठा सुरू केला जाईल असे जाहीर केले. मात्र दोन महिने उलटून गेले तरीही आश्वासन हवेतच राहिलं आणि नागरिक मात्र पाण्यासाठी वनवन भटकत आहेत. या पार्श्वभूमीवर कृती समितीचे प्रसाद किस्ती व मुरलीधर साबळे यांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळाने गुरुवारी मंगळवारी सात ऑक्टोबर रोजी छत्रपती संभाजीनगर येथे विभागीय आयुक्त जितेंद्र पापळकर यांची भेट घेऊन नगर परिषदेच्या पाणी पुरवठा विभागाच्या बेफिकीर व कामचुकार कारभाराचा पर्दाफाश केला. शिष्टमंडळाने आयुक्तांना दिलेल्या निवेदनात दिवाळीपूर्वी शहराचा पाणीपुरवठा सुरळीत करण्याची, निष्काळजी कर्मचाऱ्यावर कारवाई करण्याची व नगर परिषदेच्या पंप हाऊस आणि जामा मस्जिद समोरील जुन्या टाकीची पाहणी करण्यासाठी पथक पाठवण्याची मागणी केली आहे. नगर परिषदेकडून नागरिकांची झालेली प्रचंड गैरसोय, त्यांचा वाढता रोष आणि प्रशासनाची निष्क्रियता पाहता येत्या काही दिवसात कृती समिती पुन्हा आंदोलनाच्या पवित्र्यात जाण्याची शक्यता आता नाकारता येत नाही. आपण पाहत आहात न्यूज लोकमंच. न्यूज लोकमंचसाठी वृत्तनिवेदक विजय शिव.